श्री स्वामी समर्थ. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण असतो. होळीच्या दिवशी अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रिया केल्या जातात, पण होळीच्या दिवशी आपण हा जो सण आहे तर तो कशा पद्धतीने साजरा करत असतो, तर आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती आणि त्याचबरोबर इडापिडा संपवण्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो. पण अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळेच होळीच्या दिवशी ज्यावेळेस तांत्रिक क्रिया केल्या जातात आणि ह्या लोकांमुळेच आपल्या घरावरती अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे ह्या लोकांमुळे आपल्याला कोणताही त्रास होऊ नये आणि त्याचबरोबर यांनी जर कोणते पदार्थ आपल्याला दिले, कोणी कितीही आग्रह केला तरीही हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनही आपल्याला खायचे नसतात. हे पदार्थ जर आपण खाल्ले तर याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. शत्रूंमुळे आपल्याला अनेक प्रकारचा वाईट त्रास होत असतो. त्यामुळे हे पदार्थ कोणते आहे, त्याचबरोबर या दिवशी कोणत्या चुका टाळायच्या आहेत, काय काय करायचं आहे, काय करायचं नाही याची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओ नक्की जाऊन चेक करा. याच व्हिडिओच्या खाली छोटासा त्रिकोण आहे, त्यावरती संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.